कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर अ, रंगपंचमी हा उत्सव आहे, पण त्याला आम्ही मागणीच्या ह्याच्यात अ, परिवर्तित केलेला आहे. ज्या सरकारनं रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युतीनं अ, शेतकऱ्याला मूर्ख बनवण्याचं काम केलं. शब्द दिला होता का कर्जमाफी करू, पण कर्जमाफी तर झालीच नाही, उलट शेतीमालाला भाव पण भेटलेले नाही. आणि मग अशा अशा दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. एका इकडे कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात आता कर्ज फेडावं का नाही फेडावं अशी अवस्था, त्याच्यामुळे व्याजमाफी होणार नाही. आणि अशा दुहेरी अवस्थेत आमचा शेतकरी खरं तर या सगळ्या विवंचनेत फसलेला आहे. श- मग दिव्यांगाच्या अ, पगारवाढाची मागणी आम्ही केली होती, मानधनवाढाची, चार महिन्यापासून त्यांना पगार नाही आहे. त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आणि मग हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही. ते आंदोलनाचं शस्त्र असेल आणि ते अतिशय गंभीर असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.